हाय सगळ्यांना. तर बघा मी गावाला आली आहे. आता गावाला कशाला आले ते तुम्हाला सांगते. त्याच्या पहिले मी तुम्हाला हे दाखवते की माझ्या वडिलांच्या दारासमोर कसलं हिरवंगार आहे. हे बघा, हाय का झाडच झाड आहेत निसती, पूर्ण घरच झाडामध्ये आहे. ही काय हे बघा, इकडं वडिलांचं घर आहे आमच्या. तर साधंच घर आहे बरं का. हे बघा साधंच घर आहे एकदम असं. ह्याचं पत्रे पत्रा म्हणजे वरती कौलं आहे तर, आणि तिकडच्या साईडला आमच्या चुलत्याचं आहे, त्याच्यावरती पत्रा टाकलेला आहे, म्हणजे आत्ताच टाकलाय त्यांनी. आणि वडिलांचं जे आहे इकडं तर ते आपलं साधं आहे कौलाचं. हे काय आमची वहिनी पण गेली आता, म्हणजे आमची अश्विनी गेली, तिला मी अश्विनीच म्हणते, माझी वहिनी. तर बघा किती हिरवंगार असं हाय वातावरण. आणि पावसामुळं अख्खा डोंगर, म्हणजे इकडं गावाला आलं की असं वाटतंय महाबळेश्वरलाच आलं, महाबळेश्वरमध्येच आलोय आले मी असं वाटतंय. कारण की पूर्ण हिरवंगार आहे का इकडं डोंगर पण, घराच्या कडेनेच लय डोंगर आहे बरं का. ठीक आहे, तुम्हाला ह्या घरामुळं कदाचित दिसत नसेल पण लय जवळ आहे डोंगर, डोंगर भागच आहे. म्हणजे माझं माहेर आहे ना एकदम असं डोंगरामध्येच आहे. तर हे बघा इकडं आहे ना कशाची झाडं आहेत ती तुम्हाला मी थोडक्यात सांगते. तर ही जास्वंदीची झाडं आहे बरं का, जास्वंदीचं आहे, आतमध्ये गुलाबाचं आहे, ही काय इकडं काट्याचं आहे ते गुलाबाचं आहे, अजून इकडं कवटाचं आहे. तर ह्या जास्वंदीच्या झाडाला आहे ना लय फुलं आली होती मरणाची. तर आता गणपतीच्या गणपती बसल्यात ना, तर गणपतीला लय गणपती बाप्पाला किती लागतात जास्वंदीची फुलं. तर एवढी मोठी मोठी आली होती ना फुलं. तर ह्या बघा ह्या दोन पुरी दिसतात का इकडं, ह्या बघा ह्या बघा ह्या खेळतात. तर ह्यांनी सगळी फुलं तोडून काय त्यांनी नासच चालवला या निसता. हे काय इकडं ह्या बघा ह्या दोन पुरी, माझ्या बाबाची एक आहे आणि एक आर्य आहे. हे काय तर त्यांनी सगळी फुलं तोडून टाकली. हे काय लय मोठी मोठी फुलं आलेली आहेत होती बरं का. हे बघा लय मस्त झाड दिसत होतं. हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा एवढली मोठी मोठी लय मोठी मोठी फुलं येतात. ठीक आहे इकडं अडचणीमध्ये. तर बघा ते खालचे आजोबा आले होते त्यामुळं मग व्हिडिओ स्टॉप करायला लागला मला. तर बघा किती भारी वातावरण आहे. पहिलं तुम्हाला वातावरण दाखवते बरं का इकडचं. आता हे गावाला असंच राहते सगळीकडं, कपड्यांचं बोजा, म्हणजे गावाला असंच राहते. दारामध्ये कपडे सुकायला जागा रगड असती या, पण या पावसामुळं कुठं आपली बाहेर कसं तरी टाकायला लागते. हे काय इकडे हे बघा, तर हे बघा इकडे हे काय तोंडलीच आहे ना. हे काय तोंडलं तोंडलं असतं का नाही आपलं खायचं. हे काय आहे का तोंडलं याला, हे बघा हा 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 हे बघा हे बघा तोंडले, हे बघा हे बघा तोंडलं आहे का. तर हे तोंडलं आहे. तर तोंड तोंडल्याच येल येल लावला इकडं, येल येल इकडं पेरूचं आहे. अजून हे का इकडं ह्याचं आहे आळूवड्या आहेत इकडं, आळूच्या पानाचं. हे लय आळूवड्या आहेत, म्हणजे आळूवड्या बनवायचं म्हटलं तरी काही विकत आणायची नाही काय नाही पानं. हे काय बघा आळूचे गावरान आळू आहेत इकडं लय आहेत आळू, इकडं पण आहेत खाली आळू. तिथं दहा रुपयाला पाचच पानं भेटतात आमच्या इथं.
हे बघा इकडे भुईमुगाची शेती आहे. तर ही आमच्या चुलत मामाचंच आहे. हे काही भुईमुग भुईमुग आहे. आता नाही पार दिवाळीमध्ये येतो, दसऱ्यामध्ये येतो ती भुईमुग काढायला. आता फुलं पण नाही आली अजून त्याला. ते हे बघा, ते तोंडल्याचं चांगलं बाय येल आलाय मोठा. हां चांगला मोठा आलाय येल. ते बघा आमच्या वडिलांच्या दारासमोरून कसलं भारी हिरवगार. तिथं पण भात शेतीच असते बरं का, पण ह्या वेळेस नाही लावली भात शेती. नाही लावलं का काय माहिती, नाही लावलं बहुतेक रोप बी पुरलं नसेल त्यामुळं. हे काय कोंबडे कोंबडे आहेत लय. ए काय करताय ग तुम्ही? चला तुम्हाला आहे ना एक गोष्ट दाखवायची बरं का, चला थांबा दाखवते. मला पण आता माझा तर जन्मच झालाय वीस वीस बावीस वर्ष माझं इथं गावाला गेलेत, पण हे कधीतरी असं चार पाच महिन्याने असं व बघितलं ना मी की लईच भारी वाटते बरं का. म्हणजे इतकं भारी वाटते ना हे बघायला, लई म्हणजे लई भारी वाटते या. ठीक आहे, हे बघा थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा इकडं गोदडी वहिनीनी वाळ टाकली या सकाळी. गोदडी धरणावर गेलतो आम्ही दुबईला. ते हे बघा थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा हे बघा गोदडीच्या खाली काय, हे बघा हाय का केवढा मोठा भोपळा आहे. मला खाली बसता ये ना इथं, अडचण लई इथं. ते भोपळ्याचा वेल आहे बरं का हा. तर हा ब कसला भोपळा भोपळा आहे तो, गोल भोपळा आहे, गोल भोपळा. थांबा तुम्हाला दाखवते अजून, थांबा थांबा तुम्हाला. हे बघा हे बघा हे बघा इकडं आहे गोल भोपळा. हे बघा हे बघा हे का हे बघा हे गोल भोपळ्या भोपळ्याचं हेली. आणि ह्या गोल भोपळ्याची भाजी आहे ना असली जी भारी लागते ना, पण ती गौरायाला गौरायाने खाल्ल्याशिवाय मान माणसं खात नाहीत, म्हणजे आपण खायची नसती या म्हणतात, असं काही शास्त्र आहे. तर म्हणून साठी नाही तर ग ह्याची भाजी एक नंबर लागते या भोपळ्याची, कवळ्या कवळ्या पानांची भाजी आहे ना. हे बघा लय भोपळे आहेत आतमध्ये ह्याला. हे बघा तुम्हाला दाखवते बरं काय आहे का बसा. हे बघा हे बघा केवढा मोठा भोपळा आहे. हे बघा लय मोठा आहे, तुम्हाला व्हिडिओ मध्ये बारका दिसतोय पण लय मोठा भोपळा आहे. काय हे बघा लय मोठाच्या मोठा आहे भोपळा. तर इकडं पण आलेले आहेत अडचणीत. हे काय लय अडचण आहे लय, मग मला आतमध्ये जायला लागेल अडचणीत. भोपळं दाखवायचं म्हणलं तर इकडे इकडे आहे ना लिंबाचं आहे. तर लिंबाला बघा बारा महिने लिंब आहे त्या बघा, आहे का लिंबू? केवढं मोठं लिंबाचं झाड आहे, तर त्याला बाराही महिने लिंबू असतात, अजिबात नाही असं कधीच नाही लिंब येत नाहीत म्हणून त्याला सारखी लिंब. म्हणजे ही हा बार गेला गेला की दुसरा बार असतो या लिंबाचा. ठीक आहे तुम्हाला दाखवते आता डोंगर दाखवते बरं का थोडासा. म्हणजे मी घरापासून थोडीशी, म्हणजे इथं घर आहेत ना समोर रस्त्याच्या शेजारी घर आहे, त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही, त्यामुळं मी मग ना तिकडं होऊन दाखवते तुम्हाला डोंगर आहे का दाखवते का.
ते तोंडलंय, हे काय हातामध्ये घेतले, मला खायचंय पण मी धुवून खाणार आहे. तोंडलं चांगलं असतंय खाल्लेलं तोंडलं, भाता बितात मसाले भाता बितात चांगलं लागतंय ना, आहे ना, आहे का नाही? ते बघा कसलं आहे हिरवगार मस्तपैकी, कसलं म्हणजे मन प्रसन्नच होतंय ना. महाबळेश्वरला काय करता असलं भारी आहे इकडं, अहो लय ना भारी हिरवगार निसतं. आणि आतमध्ये तिकडं जर गेलं ना डोंगराच्या तिकडं, तिकडं तर लय भारी आहेत. आणि आता आहे ना ह्या बघा, ह्या का डोंगर किती जवळ आहे, ह्या बघा आहे का आम्हाला डोंगर किती जवळ आहे, लय जवळ आहे. तुम्हाला व्हिडिओ मधून कदाचित लांब दिसत असेल असा टेकडावरती, पण लय जवळ आहे, लय म्हणजे लय. दहा पंधरा मिनिटामध्ये आपण डोंगरात वरती जाऊ शकतोय. आणि इथं गुरं चारायला असतात आमची डोंगरामध्येच. तर लय भारी वाटतंय बरं का इकडं. ह्या का इकडं चव वाचून डोंगर आहे, ह्या का ह्या का इकडं पण किती जवळ आहे. इकडच्या डोंगराच्या डोंगर आहे ना, अगं इकडं आमचं ही आहे गाव आहे इकडं, इकडच्या डोंगराच्या इकडं चव बाजून डोंगर आहे. इकडं इकडे आहे ना डोंगर, इकडच्या साईडला डोंगर आहे ना, इकडं धरण आहे आमचं. सकाळी गेलो होतो आम्ही धरणावरती कपडे धुवायला, कारण पाण्याचा लय इथं प्रॉब्लेम येते. दोन तीन दिवसांनी पाणी येते नळाचं, म्हणजे जास्त आहे ना गावकीचा नळ, तिथं दोन तीन दिवसांनी पाणी येते. आणि पाहुणे रावळी आल्यावरती म्हणजे आम्ही दोघं तिघं जण जरी वाढलं तरी पाणी लागतंयच ना. मग अश्विनीनी म्हणजे आमच्या वहिनीनी गोधडी घेतली होती धुवायला, गोधडी आपण ते काय म्हणलं चला आता चल म्हणलं घे, कारण एकटी ती जात नाही ना धरणावरती, थोडी कपडे असले की इथंच पिळून टाकते घरी, पण मी होते म्हणून म्हणले की चला ताई. हा आता महत्वाचं राहिलं सांगायचं तुम्हाला. तर मी कशाला आले, अचानकच आले बरं का गावाला. आता गावाकडची लोक गणपती बसवल्या बस बसलं की गावाकडची लोक कशी पुण्याला जातात गणपती बघायला, पण मी पुण्यावरून गावाला आले. पहिले आमच्या लहानपणी ना आम्हाला म्हणजे आमचं चुलता पुण्याला असायचं ना, तर आम्हाला इतकं वाटायचं ना की कधी आम्हाला पुण्याला म्हणजे कधी आम्हाला पुण्याला गणपती बघायला नेत्याल म्हणून. पण मी आली या गणपती बसायच्या वेळेसच इकडं ह्याला आली या कुठं तर गावाला. आता गावाला का आले ते महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं राहिलं. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझी तब्येत खराब आहे, म्हणजे मला बरं नाही वाटत, तर दवाखान्यात जायासाठी मी आलेली आहे इकडं. आणि एक वीस पंचवीस दिवस झाला असेल, महिना नसेल झालं, तेव्हा एका डॉक्टरचं इथं ट्रीटमेंट घेतली होती, तर त्या डॉक्टरचा थोडाफार फरक पडलेला आहे, म्हणून साठी मग घरातली म्हणजे तिथेच कंटिन्यू कर, आता फरक पडलाय थोडाफार तर. तर त्यामुळं काय ग चिंगूताई बरी आहेस का? हाडे हे चावक नाही ना, चावाय बिवायचं चावता नाही ना? काय चिंगूतायचं का काय कुत्रं? हाय तर बघा इकडं लय पाऊस असतो या, लय म्हणजे अफाट पाऊस असतो. हे डोंगर भाग असल्यामुळे ना लय पाऊस राहतो इकडं. मग म्हणून साठी ना घरं पण आहे ना आतमधून घरं कमरं कमरभर भिजलेली असतात. म्हणजे मातीचं घर आहे ना आमच्या वडिलांचं, त्यामुळे ते कमरं कमरभर असं वल वल असते त्याला वल. त्याच्या जवळजवळ महिनाभर नाही जर पाऊस आला तरच त्याची वल वाळती. तर लय वल्ली अख्खीच घरं वल्ली असतात, लय गारवा असतोय मरणाचा मग थंडीच्या ह्याच्यामध्ये. तर बघा ह्या बघा आमच्या परत एकदा खात्या इकडे चिंकूताई आहे बरं का, ह्या बघा वहिनी काढते कपडे. चला मग बाय बाय सगळ्यांना, पुन्हा भेटूया एका परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.